नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या बहिणीच्या इकडे आलेलो आहे. आज bhaubijचा आहे, त्यासाठी म्हणलं चला बहिणीच्या घरी जाऊन येऊ. तर बहिणीच्या इकडे आहे ना, एवढा पाऊस झालेला आहे की गाडी मी लांबच लावलेली आहे, चालत जरा जावं म्हटलं. तर तुम्हाला दाखवतोच नक्कीच, कारण की किती पाऊस आणि झालेला आहे. इकडे गाडी तर येणार नाही, तिकडे उभा केलेली आहे, तिथून पुढे येता येणार नाही, कारण की पाऊस झालेला आहे. वडा आहे ना हा, पूर्ण पाण्याने भरले पाणी. मोठी गाडी देखील कुठलीही जरी आली तरीही जाऊ शकणार नाही, एवढं किचकिच किचकिच झालेलं आहे. बघा वातावरण बघा, पाऊस आहे ना इकडे, ह्यांच्याकडे रानामध्ये वस्ती असल्यामुळे आहे ना खूप प्रॉब्लेम येतो आहे. बघा जायचं बघा किती किती पाणी आहे ना, बोलूच नका. किचड एवढा आहे की खूप आहे. बघा इकडे मोठ्या गाड्या देखील जाणार नाहीत असं पाऊस झालेला आहे. आपण चाललेलो आहे बहिणीच्या घरी, आलोय जवळ म्हटलं तर चालेल, गाडी तिकडं लावलेली आहे. मग असं वातावरण आहे. ही घर आहे बघा बहिणीचं. वरतून गाडी आली माझी, पण तिथून पुढे येत नव्हती म्हणून तिकडेच उभी केली गाडी. म्हणलं चला जरा दाखवूया आजूबाजूचा परिसर. नाही, बाकीचा परिसर चांगला आहे, फक्त पाणी आहे ना, किचड भरपूर आहे इकडं. त्यामुळं ह्यांच्याकडं मोटरसायकलनं देखील जायचं देखील खूप प्रॉब्लेम आहे. बघा आमचे भाऊजी बसले आहेत तिकडे, आमची बहीण आहे बघा इकडे. आलेलो आहे आपण त्यांच्या घरी पोचलेलो आहे. रिक्षा आपली तिकडे लावलेली आहे. भाऊजी बघा हसतात बघा गालातल्या गालात. पोचलेलो आहे, बहिणीच घर आहे बघा. आपण पोचलेलो आहे घरी आता त्यांच्या. पाणी घेऊन आले बघा सकाळ. तर आपण आपल्या बहिणीच्या घरी bhaubij याच्यासाठी आलेलो होतो. बहिणीनं ताट तयार केलं आणि तसंच आपल्याला गण लावून आणि आरतीही ओवाळली. बहिणीचं गाव आहे पाटकळ, मंगळवेढा तालुक्यामध्ये. मी राहायला मुंबईला असतो, पण आलो होतो देवाच्या कार्यक्रमानिमित्त. तर म्हटलं चला आज bhaubijचा कार्यक्रम असल्यामुळे जाऊन बहिणींची भेट घेऊन यायची, ओवाळणी करून येऊया म्हटलं. ओवाळणी केली बहिणीनं, मला नारळ म्हणून गिफ्टही माझ्या हातामध्ये दिलं. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असलं तर लाईक करा, शेअर करा आणि.